राधा, अगं ये राधा, अगं काय झालं? कालपासून बघते ना मी, तू ना कोणाशी बोलत ना चालत, एकटीच विचारात गुंतलेली असतेस. अगं झालं तरी काय?
काही नाही ग तारा.
काही नाही कसं मग? नक्कीच काहीतरी झालंय. हा राधे, कानाचे काही बिनसलंय का ग?
काही नाही ग, जाऊ दे ना.
आता सांग हा, नाहीतर बोलणार नाही तुझ्याशी.
अगं तारा,
काय झालं? याचा सीन सुरू झालाय का? हा, काय करताय?
अगं तारा, अशी रुसू नकोस ग.
काय चाललंय? ए रोशना, काय चाललंय? काय चाललंय?
या कानाचं ना मला काहीच कळत नाहीये.
सायलेंट आहे पूर्ण. का रे?
अगं गेले दोन तीन दिवस तो भेटला देखील नाहीये. आपल्याच विश्वात रमलेला असतो आणि जरा सुद्धा लक्ष नाहीये त्याचं माझ्याकडे. मी काय म्हणते तारा, काय नक्की झालं असेल ग?
अगं तू असं कसं तू विचार करू शकतेस?
त्याला कोणी दुसरी व्यक्ती तर आवडली नसेल ना?
नाही ग वेणूबाई, तू उगाच तुझ्या मनात भलते सलते विचार आणू नकोस हा. तुझं काहीही असतं.
अगं चंद्रा, तुझी साडी किती मस्त आहे ग.
होय ना, हिच्या प्रयागाचा लयच दिसतोय हिच्यावर.
बघ ना, नाहीतर आमचे हे यांचं माझ्यावर मुळात प्रेमच नाहीये. लुगडं घाल नाहीतर काय पण घाल, त्यांना काही फरकच पडत नाही.
असं काय नाही हा, यांचं ना खूप जीव आहे माझ्यावर. उगाच नाही एवढं भारीतलं लुगडं घेतलं त्यांनी मला.
काय म्हणजे हिरोच्या नवऱ्याने तुला लुगडं दिला आहे? मेल्याचा मुर्दा बसायला नाही तो. कधी काय मागावा जावं तर मेल्याकडे दमडी नाही, आणि या भवानीला एवढं भारीतला लुगडं दिला.
ए भवानी, कोणा बोलतेस का?
तुला ग.
अशी सापडावी ना.
आली मोठी शाणी.
ए काय गोंधळ चाललाय तुमचा?
आणि मी काय म्हणते, इतके नटून तटून जाते कुठे म्हणते मी? तुला नाही माहिती? नाही ग.
काय ग, खरंच तुला नाही माहिती?
नाही ग.
हम्म, ना बोलून शाणी आहे ती.
ए ए, तू गप हा. तू माहिती आहे मी नाही टाकलेली कडी लावा आतली.
ए, तू का बा? नाहीतर मग हा.
आधीच दुष्काळ टरम आहे ना, त्यात एक नवीन ध्यान कशात कानी फाटक्यात पाय.
ए, मला कोणी काय बोलायचं नाही, नाहीतर मग हा.
काय नाही तर मग, नाही तर मग.
खरंच गप्प बसा ग जरा आणि नीट सांगाल का नक्की काय चाललंय तुमचं?
अगं ए पोरीनो, तुमचं आवरलं की नाही की जाऊन तिथे फुगड्या घालणार आहात? हम्म, आलंय खावडं.
ए
फावडं कोणाला बोलतेस? माझ्या वाटेला जायचं नाही तर टाकीन ह्याव त्याव करून.
तोंड बघा तोंड.
ए, तू कशाला आमच्या मध्ये बोलतेस? तुझं तू बघ ना, आपण हसे लोकांना आणि शेंबूड आपल्या नाकाला.
शेवंता, तू पण यांच्यात नक्की जाताय कुठे तुम्ही सगळ्या?
अगं राधे, तुला नाही माहित, आम्ही की नाही रासलीला खेळायला जातोय. हो, चल तू पण येत असशील तर, नाहीतर मग हा. अगं हिचं काय मध्येच, नाहीतर मग हा, नाहीतर मग हो बाजूला. अगं राधे, आम्ही साऱ्या जणी ना कानासोबत रासलीला खेळायला
दिवसापासून आतुरलेलो होतो, म्हणून आज आज म्हणून आज अखेर तो दिवस आला आहे.
म्हणजे?
अगं चक्क स्वतः कान्हाने आज आम्हा सर्व गोपिकांना रासलीला खेळायला बोलवलं आहे.
हो ना, चल तू पण येत असशील तर, नाहीतर मग हा.
खरंच? आणि हो, तुमच्या कारणाने तुम्हाला बोलवलं आहे, मला नाही, त्यामुळे तुम्ही जावा.
अगं राधे, पण तुला काय झालंय रागवायला? अगं राधे, चल ना ग, आपण पण जाऊ.
तुला जायचं तर तू जा, मला नाही यायचंय.
अगं पण या कशावरून खरं बोलतायत? आपण दोघं जाऊ आणि काय खरं आणि काय खोटं ते तर पाहू.
असं म्हणताय?
हा.
चला ग सगळ्यांना, मी पण येते तुमच्यासोबत. बघू तरी तुमचा कान्हा कशी रासलीला खेळतो ते. मी पण खेळेन ना तुमच्या कानासोबत रासलीला.
चला.
चला चला चला.